नमस्कार, आपला घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी झटपट अशी होणारी ही Methichi bhaji बनवणार आहोत. त्यासाठी पहा, इथे मी मेथी व्यवस्थित अशी निवडून घेतलेली आहे. Methichi bhaji कोवळी आहे त्यामुळे याची देठंसुद्धा घेतलेली आहे. आता ना आपल्याला ही भाजी व्यवस्थित अशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा भाजीवरती फवारणी वगैरे सुद्धा केलेली असते किंवा मग याला माती वगैरे लागलेली असते, त्यामुळे भाजी आपल्याला व्यवस्थित अशी भरपूर पाण्याने धुवून घ्यायची आहे. यानंतर धुवून घेतलेली जी भाजी आहे ना ती व्यवस्थित अशी आपल्याला निथळून सुद्धा घ्यायची आहे. तर पहा, इकडे ना मी डाळ भिजायला घातलेली होती. ही आहे मटकीची डाळ. तुम्ही इथे मटकीच्या डाळीऐवजी मुगाची डाळ किंवा मग हरभऱ्याची डाळ कोणतीही डाळ वापरू शकता. यानंतर बघा, कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकायचे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण घालायचं आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे छान असं आपण हे परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली Methichi bhaji घालूयात. Methichi bhaji घातल्यानंतर इथे आपल्याला गॅसची फ्लेम आहे ना मध्यम ठेवायची आहे. मेथीच्या भाजीचे खूप सारे प फायदे आहेत, पौष्टिकही आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टिफिनसाठी सुद्धा अगदी झटपट अशी तयार होते. आता यामध्ये भिजवून घेतलेली मटकीची डाळ घालायची आहे. डाळ घातली आणि यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालूयात आणि हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पहा, Methichi bhaji घातल्यानंतर आपली जी कढाई आहे ती गच्च भरते, पण जसजशी मेथी शिजेल ना तसतशी ही भाजी खाली जाते आणि कमी कमी होत सुद्धा होत जाते. छान असं आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजी अशी जराशी आपल्याला उलथून घ्यायची आहे आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मेथीचे खूप सारे फायदे आहेत, जसे की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह आहे, ज्यामुळे आपलं रक्त वाढण्यासुद्धा मदत होते. सोबतच यामुळे कोलेस्ट्रॉलसुद्धा नियंत्रित राहतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांमध्ये मासिक पाळीमध्ये ज्या वेदना होतात त्यासुद्धा Methichi bhaji खाल्ल्यामुळे नक्कीच कमी होतात. त्यासाठी Methichi bhaji जरूर खाल्ली पाहिजे, याचे खूप सारे फायदे आहेत. तर बघू शकता इकडे आपण Methichi bhaji आहे ना अशी पलटून घेतलेली आहे. जसजशी शिजत जाते तसतशी Methichi bhaji कमी होत जाते. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण आपल्या चॅनलवरती भन्नाट अशा रेसिपीज येत असतात ज्याचे नोटिफिकेशन सर्वात परत प्रथम तुम्हाला मिळेल. त्यामुळे नक्कीच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. Methichi bhaji शिजवताना गॅसची फ्लेम आपल्याला नेहमीच मध्यम ठेवायची आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवरती Methichi bhaji शिजवलीत तर त्याला जास्तीचं पाणी सुटतं आणि मग Methichi bhaji कडवट लागू शकते. त्यामुळे मध्यम फ्लेमवरतीच आपल्याला ही Methichi bhaji शिजवून घ्यायची आहे.
तर बघू शकता इथे आपण जी Methichi bhaji आहे ना अशी सतत एक दोन मिनिटे परतवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही आणखीन थोडा वेळ शिजवून घ्यायची आहे. Methichi bhaji जितकी पौष्टिक तितकीच खायला सुद्धा चविष्ट लागते. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा ज्यांना भाकरी आवडत नाही ते चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतात. तर पहा इथे आपली जी Methichi bhaji आहे ना ती छान अशी शिजत आलेली आहे. तिला अधूनमधून असं परतवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. तर पहा इथे आपली जी Methichi bhaji आहे ती मस्त व्यवस्थित अशी आपण शिजवून घेतलेली आहे. बघू शकता भाजी छान अशी शिजून तयार झालेली आहे. आता आपल्याला ना यामध्ये घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट. सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. दोन मोठे चमचे आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूया. शेंगदाण्याचा कूट वापरल्यामुळे सुद्धा आपल्याला भाजी अजिबात कडवट वगैरे लागत नाही. त्याचसोबत भरपूर अशी डाळ वापरायची, त्यामुळे सुद्धा भाजी कडू लागत नाही. व्यवस्थित असं कूट घातल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर परतवून घेऊया. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जिथे तुम्ही कमेंट करणार आहात ना त्याच्या बाजूला हाईपचं नवीन ऑप्शन आलेलं आहे, त्यावरती क्लिक करून हाईपचे पॉईंट द्यायला अजिबात विसरू नका. तर झटपट अशी ही भाजी तुम्ही सकाळच्या धावपळीमध्ये टिफिनसाठी बनवू शकता. खूप जास्त पौष्टिक अशी ही भाजी आहे, याचे नियमित सेवन केलेच पाहिजे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. जाता जाता आपल्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काही सजेशन असतील तर ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. बघू शकता मस्त अशी ती आपली ही मेथीची झटपट होणारी भाजी तयार झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चलो बाय बाय.